जय भीम मित्रांनो. मित्रांनो, कवी प्रकाश बनसोड हे भंडारा जिल्ह्यातील बेलाटी या गावचे अत्यंत प्रतिभासंपन्न कवी आहेत. खेड्यातही राहून ते कविता, काव्यरचना करतात, गझल लिहितात. असा उत्तुंग प्रतिभेचा कवी हा धनी, यांच्या रचनेला आपण प्रचंड असा प्रतिसाद दिला, आजही देत आहात. तर त्यांची एक रचना, अशीच एक सक्षम सशक्त अशी रचना मी आपल्याला ऐकवत आहे. कवी प्रकाश बनसोड यांची ही कविता. शिवबा तुझ्या मावळ्यांना, शिवबा तुझ्या मावळ्यांना काल वाळीत टाकणारे, शिवबा तुझ्या मावळ्यांना काल वाळीत टाकणारे आज मगरूर झाले, काल तुला थरारणारे. आज मगरूर झाले, काल तुला थरारणारे, येशील का पुन्हा, येशील का पुन्हा तू तो थरार घेऊन? आता शिरजोर झाले, काल तुझ्या पुढे वाकणारे. भवानी तलवार तुझी मनूचा काळ होती, भवानी तलवार तुझी मनूचा काळ होती, येत देशियांची ती सकाळ होती. तुझी तलवार होती विषमतेला छाटणारी, तुझी तलवार होती विषमतेला छाटणारी, नात तुझ्याशी सांगतात कसे समतेश छाटणारे. स्वराज्यास कामी आले रक्त मावळ्यांचे, स्वराज्यास कामी आले रक्त मावळ्यांचे, तुझ्या नावाभोवती दिसतात मात्र थवे कावळ्यांचे. सोवळे होते ज्यांना, सोवळे होते ज्यांना तुझ्या राज्याभिषेकाचे, तेच दिसतात आज तुझ्या पालखी पुढे चालणारे. जिने तुला छळिले ती मनुस्मृती जाळण्याशी, जिने तुला छळिले ती मनुस्मृती जाळण्याशी, स्वतः सूर्य आला रायगडाच्या पायथ्याशी. महू रायगडाचे होते असे अतूट नाते, आणि भलतेच झाले आज तुझा वारसा सांगणार.
तुझी स्वप्नपूर्ती केली तुझ्या एका मावळ्याने, तुझी स्वप्नपूर्ती केली तुझ्या एका मावळ्याने, शत्रू पराजित केले लेखणीच्या बळाने. जीवाच्या वंशजाने अशी धोबी पछाड दिली, जीवाच्या वंशजाने अशी धोबी पछाड दिली, देणारे आम्हा केले त्यांना जोगवा मागणारे. शिवबा तुझ्या मावळ्यांना काल वाळीत टाकणारे आज मगरूर झाले, काल तुला थरारणारे, काल तुला थरारणारे. जय हिंद.